नमस्कार. इयत्ता आठवी N M M S परीक्षा, विषय बुद्धिमत्ता, M A T MAT mental ability test यामधील त्रिकोणी संख्या याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या म्हणतात. त्रिकोणी संख्या या समभुज त्रिकोणाच्या प्रकारानुसार येत असतात. उदाहरणार्थ चार गुणिले पाच या ठिकाणी दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, त्यांचा गुणाकार छेद दोन म्हणजे वीस भागिले दोन बरोबर दहा ही त्रिकोणी संख्या आहे. यानंतर त्रिकोणी संख्येची एकूण चार प्रकारे आपणाला उदाहरणं विचारली जाऊ शकतात. यामध्ये पहिला प्रकार आहे पाय दिला असता त्रिकोणी संख्या काढणे. उदाहरणार्थ बारा पाय असणारी त्रिकोणी संख्या काढा. यामध्ये बारा गुणिले तेरा म्हणजे बारा नंतर येणारी क्रमवार नैसर्गिक संख्या तेरा आहे, म्हणून बारा गुणिले तेरा छेद दोन या ठिकाणी आपणाला बाराला दोनने भाग घालवता येतो, म्हणजे बे एक बे, बे सक्क बारा, सहा गुणिले तेरा म्हणजे तेर सक अठ्ठ्याहत्तर ही एक त्रिकोणी संख्या आहे. यानंतर पाय दिला असता त्रिकोणी संख्या काढणे याचं दुसरं उदाहरण आपण पाहूया. वीस पाय असणारी त्रिकोणी संख्या काढा. वीस, वीस नंतर येणारी नैसर्गिक संख्या क्रमवार एकवीस, वीस गुणिले एकवीस छेद दोन. यानंतर वीसला आपण दोनने भाग लावू शकतो, म्हणजे दहा गुणिले एकवीस आणि यांचा गुणाकार केल्यानंतर येणारा गुणाकार दोनशे दहा, म्हणून दोनशे दहा ही त्रिकोणी संख्या आहे. यानंतर प्रकार दुसरा पाहूया. त्रिकोणी संख्या दिली असता पाय काढणे. एकशे वीस त्रिकोणी संख्येचा पाय काढा.
या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जी त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्या त्रिकोणी संख्येला दोनने गुणायचे आहे. दोनने गुणल्यानंतर आलेलं उत्तर दोनशे चाळीस. आता आपल्याला दोनशे चाळीसपेक्षा लहान वर्गमूळ संख्या शोधायची आहे आणि तिचं वर्गमूळ काढून घ्यायचं आहे. दोनशे चाळीसपेक्षा लहान वर्गसंख्या आहे दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीसचे मर वर्गमूळ हे पंधरा आहे, म्हणून एकशे वीसचा पाय पंधरा आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे, त्रिकोणी संख्या दिली असता पाय काढणे. दोनशे दहा त्रिकोणी संख्येचा पाय काढा. या ठिकाणी दोनशे दहा गुणिले दोन बरोबर चारशे वीस येईल. चारशे वीसपेक्षा लहान वर्ग संख्या लिहायची आहे, ते आहे चारशे आणि चारशेचे वर्गमूळ वीस आहे, म्हणून दोनशे दहाचा पाय वीस आहे. उदाहरण क्रमांक तिसरा प्रकार आपण पाहतोय, त्रिकोणी संख्या दिली असता पूर्वीची संख्या काढणे किंवा अगोदरची संख्या काढणे. या ठिकाणी उदाहरण आपण पाहूया. एकशे वीस ही त्रिकोणी संख्या आहे, तिच्या पूर्वीची पाचवी संख्या काढा. या ठिकाणी आपल्याला एकशे वीस ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे, म्हणून एकशे वीस गुणिले दोन, यानंतर आलेलं उत्तर आहे दोनशे चाळीस. दोनशे चाळीसपेक्षा लहान वर्गसंख्या आपल्याला लिहायची आहे, ते आहे दोनशे पंचवीस आणि त्याचं वर्गमूळ काढल्यानंतर येणारं उत्तर आहे पंधरा आणि आपल्याला काय केलेले आहे, त्याच्या अगोदरची पाचवी संख्या, म्हणून या ठिकाणी पाच वजा करायचा आहे, म्हणजे पंधरा वजा पाच बरोबर दहा. उ-, उदाहरणामध्ये दिलेली जी संख्या आहे तिचा पाय दहा आलेला आहे. आता तिच्या पुढची लगतची संख्या जी आहे ती आहे अकरा, म्हणजे दहा गुणिले अकरा छेद दोन. या ठिकाणी दोनने दहाला भाग जाईल, म्हणजे पाच गुणिले अकरा बरोबर एक पंचावन्न आणि पंचावन्न ही एक त्रिकोणी संख्या आहे. यानंतर त्रिकोणी संख्या दिली असता पूर्वीची संख्या काढणे. दुसरं उदाहरण आपण पाहतोय, दोनशे दहा ही त्रिकोणी संख्या आहे आणि पूर्वीची आपल्याला सहावी संख्या काढायची आहे. या ठिकाणी दोनशे दहा जी त्रिकोणी संख्या आहे त्या त्रिकोणी संख्येला आपल्याला दोन न गुणायचे आहे. येणारं उत्तर असेल चारशे वीस. चारशे वीसपेक्षा लहान वर्ग संख्या आहे चारशे आणि चारशेचे वर्गमूळ आहे वीस, त्याच्या अगोदरची सहावी म्हणजे वीस वजा सहा बरोबर चौदा.
आणि चौदा नंतर येणारी क्रमवार संख्या आहे पंधरा, यांचा गुणाकार करायचा आहे. चौदा गुणिले पंधरा छेद दोन, दोन आता चौदाला भाग जातोय म्हणून पंधरा गुणिले सात बरोबर एकशे पाच. एकशे पाच ही एक त्रिकोणी संख्या आहे जी आपल्याला दिलेल्या संख्येपेक्षा सहाने कमी असणार आहे. यानंतर पुढचा प्रकार आहे त्रिकोणी संख्या दिली असता नंतरची संख्या काढणे. एकशे वीस ही त्रिकोणी संख्या आहे, नंतरची पाचवी संख्या काढा. नेहमीप्रमाणे एकशे वीस ही त्रिकोणी संख्या, एकशे वीस गुणिले दोन दोनशे चाळीस, दोनशे चाळीसपेक्षा लहान वर्ग संख्या दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसचे वर्गमूळ पंधरा आणि त्यानंतर नंतरची या शब्दाचा अर्थ आहे बेरीज, पंधरा अधिक पाच बरोबर वीस. यानंतर वीस नंतर येणारी लगतची संख्या एकवीस, वीस गुणिले एकवीस छेद दोन, दोनने आता वीसला भाग लावूया, बे दहा वीस म्हणजे दहा गुणिले एकवीस बरोबर दोनशे दहा. हे काय असणार आहे, एकशे वीस नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या असणार आहे. शेवटचं उदाहरण पाहूया. त्रिकोणी संख्या दिली असता नंतरची संख्या काढणे. पंधरा त्रिकोणी संख्या आहे, नंतरची पाचवी संख्या काढा. या ठिकाणी पंधरा त्रिकोणी संख्या आहे, पंधरा गुणिले दोन करा, येणारं उत्तर तीस आहे. तीसपेक्षा लहान जी वर्गसंख्या आहे ती आहे पंचवीस आणि पंचवीसचे वर्गमूळ आहे पाच. पाच नंतरची येणारी पाचवी संख्या म्हणजे ती दहावी संख्या असेल, मग दहा गुणिले अकरा छेद दोन, दहाला दोनने भाग लावा, उत्तर येईल पाच. अकरा गुणिले पाच बरोबर पंचावन्न, म्हणून पंधरा नंतरची जी संख्या आहे पाचवी ती पंचावन्न येईल. धन्यवाद.